बघू शकता तुम्ही नारळ वगैरे किती बांधलेले आहेत, नवसाचे नारळ, जे लोक नवस फेडतात.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Rajkuwar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण परभणी शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या येशवाडी श्री जागृत त्रिमूर्ती हनुमान मंदिर येथे जाणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक शनिवारी, आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी खूप गर्दी होते आणि या गर्दीत खूप भाविक येतात. तर हे ठिकाण आपल्याला आज एक्सप्लोअर करायचं आहे. तर चला मग आज आपण मंदिर एक्सप्लोअर करूया.
मित्रांनो, आता आपल्याला आपलं लोकेशन आलेलं आहे. या समोरच्या पाटीपासून आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि इथून अर्ध्या किलोमीटर अंतरावरती आपलं जागृती त्रिमूर्ती हनुमान मंदिर येशवाडी आलेलं आहे. चला तर मग आपण इथून राईट घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता रस्ता थोडा खराब असल्यामुळं थोडा खराब आहे. आता आपलं जागृत त्रिमूर्ती हनुमान मंदिर आलेलं आहे येशवाडीचं. इथून लेफ्ट घ्यायचं आहे आपल्याला. मित्रांनो, इथं शनिवारी खूप गर्दी असते. मित्रांनो, बघू शकता तुम्ही मंदिराचं काम चालू आहे. हे बघा, इथं प्रसादालय असते. बघू शकता तुम्ही किती भव्य दिव्य असं मंदिर तयार होत आहे.
मित्रांनो, इथं दर शनिवारी भंडारा असतो. हजारोच्या संख्येने इथे भाविक येतात. प्रत्येक शनिवारी हजारोच्या संख्येने भाविक येतात. मित्रांनो, बघू शकता इथं भंडारे बिंडारे असतात. प्रत्येक शनिवारी भंडारा असतो. मित्रांनो, हे मंदिर म्हणजे दोन जिल्ह्यामध्ये, जसं की परभणी आणि जालना जिल्हा, या दोन जिल्ह्यामधून हे येशवाडी मंदिर खूप पॉप्युलर आहे. बघू शकता तुम्ही आता मंदिराच्या कंस्ट्रक्शनचे काम चालू आहे, म्हणून तुम्हाला आवाज वगैरे येत असेल. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं काम चालू आहे मंदिराचे. बघू शकता मित्रांनो, मंदिराचे काम चालू असल्यामुळे थोडा वेळ लागणार आहे डेव्हलप व्हायला. बघू शकता तुम्ही परिसर.
मंदिराचा कळस बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती नवसाचे मा-, नारळ बांधलेले आहेत लोकांनी या ठिकाणी. बघू शकता तुम्ही नारळ वगैरे किती बांधलेले आहेत, नवसाचे नारळ. जे लोक नवस फेडतात. मित्रांनो, आत बसण्यासाठी पण सुविधा आहे, बघू शकता तुम्ही. वडाचे बी किती मोठे झाड आहे इथं आणि इथं छोट्याले दोन मंदिर आहेत. महादेवाचे मंदिर सुद्धा आहे इथं. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.